शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आजची ही सभा खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. अनेक सभासदांनी या ठिकाणी बँकेच्या विद्यमान संचालक मंडळाच्या कामकाजावर समाधान व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी सहा हजार कोटी रुपयांच्या व्यवसायाचा टप्पा पूर्ण करून या जिल्हा बँकेने एक गरुडझेप घेतलेली आहे. याबद्दल सभासदांच्या माध्यमातून सभासदांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. नफ्याच्या बाबतीमध्ये जवळपास एकशे सोळा कोटी रुपये नफा प्राप्त करून यावर्षी आम्ही उच्चांक गाठलेला आहे. आणि हे करत असताना या ठेवींमध्ये खरं तर राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जिल्हा बँकांच्या माध्यमातून आठ टक्केपेक्षा जास्त व्याजदरा व्याजाची किंवा ठेवींची वाढ झालेली नसताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची मात्र तीनशे साठ कोटी रुपयाची ठेवींमध्ये घसघशीत अशा स्वरूपाची वाढ झाली आणि ही वाढ जवळपास बारा पॉईंट बारा टक्के एवढी यावर्षी राहिलेली आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून जिल्हा बँकेचा पाया असणाऱ्या विकास सहकारी संस्था या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून या जिल्हा विकास संस्था संगणकीकृत करणं, तिथे योग्य दर्जाच्या सचिवांची निवड करणं आणि त्याचबरोबर त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये हातभार देणं आणि या सगळ्याच्या माध्यमातून विकास संस्थांच्या माध्यमातून कर्ज व्यवहारांची वाढ करून विकास संस्थांचा उत्पन्नात भर घालण्याच्या दृष्टिकोनातून आज महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यात आलेले आहेत. दुग्ध सहकारी संस्था, मच्छीमार सहकारी संस्था, गृहनिर्माण सहकारी संस्था अशा प्रकारच्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून त्यांच्या त्यांच्या सभासदांना कर्ज उपलब्ध करून देणं किंवा बँकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आज या सभेमध्ये निर्णय घेण्यात आलेले आहेत. या जिल्हा बँकेच्या पुढच्या वर्षीच्या उद्दिष्टासाठी जवळपास सात हजार कोटी रुपयांच्या व्यवसायाचं उद्दिष्ट सुद्धा या ठिकाणी आज निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि हे करत असताना या जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सहकारी संस्था, सगळ्या पतसंस्था, विविध उद्योजक, सर्व हितचिंतक सभासद यांच्या सहकार्यातनं आम्ही हे उद्दिष्ट निश्चितपणे गाठू याची आम्हाला खात्री आहे.